आपला पहिला प्रश्न आहे, आपल्या शरीरातील सर्वात संवेदनशील अवयव कोणता आहे? ए हृदय, बी नाक, सी कान, डी त्वचा. आपले उत्तर आहे डी त्वचा. प्रश्न दुसरा, कोणता रंग शांततेचे प्रतीक आहे? ए निळा, बी पांढरा, सी काळा, डी हिरवा. आपले उत्तर आहे बी पांढरा. प्रश्न तिसरा, इंद्रधनुष्यात किती रंग असतात? ए सात, बी तीन, सी चार, डी आठ. आपले उत्तर आहे ए सात. प्रश्न चौथा, सूर्य कोणत्या दिशेला मावळतो? ए पूर्व, बी पश्चिम, सी उत्तर, डी दक्षिण. आपले उत्तर आहे बी पश्चिम. प्रश्न पाचवा, एका शतकात किती वर्ष असतात? ए पन्नास, बी शंभर, सी दीडशे, डी दोनशे. आपले उत्तर आहे बी शंभर. प्रश्न सहावा, एका वर्षामध्ये किती दिवस असतात? ए तीनशे, बी तीनशे पन्नास, सी तीनशे साठ, डी तीनशे पासष्ट. आपले उत्तर आहे डी तीनशे पासष्ट. प्रश्न सातवा, व्हायोलिनमध्ये किती तार असतात? ए दोन, बी चार, सी सहा, डी आठ.
आपले उत्तर आहे बी चार. प्रश्न आठवा, दोन दिवस म्हणजे किती तास? ए अठ्ठेचाळीस तास, बी बारा तास, सी चोवीस तास, डी वीस तास. आपले उत्तर आहे ए अठ्ठेचाळीस तास. प्रश्न नववा, लीप वर्षात फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? ए अठ्ठावीस दिवस, बी एकोणतीस दिवस, सी तीस दिवस, डी एकतीस दिवस. आपले उत्तर आहे बी एकोणतीस दिवस. प्रश्न दहावा, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये शरीरातील कोणते दोन अवयव नेहमी वाढत राहतात? ए नाक व कान, बी डोळा व कान, सी तोंड व कान, डी हात व कान. आपले उत्तर आहे ए नाक व कान. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.